Hi friends, welcome to my channel, welcome back to my channel.
What?
Actually मला ब्लॉग सुरुवात करायची आहे. मी खूप लोकांचे बघते, किती छान छान ते ब्लॉग बनवतात, किती छान छान बोलतात. म्हटलं आपण पण करूया, पण करूया काय करूया हेच काही कळत नाही. म्हणजे ब्लॉग शूट करायचे तर काय करायचं, कसा शूट करायचा, काही दाखवण्यात काही अर्थ नाही आहे नाही का. म्हणजे ठीक आहे, आपण हे जेवलं ते जेवलं असं तसं एवढं तर दाखवू शकतो, पण काहीतरी इंटरेस्टिंग पण पाहिजे नाही का. तसं तर सगळंच करतात, पण काय पाहिजे काय करावं हेच काही कळत नाही आहे. त्यामुळे एवढा म्हणजे मी आधी करत होते ते पण असं बेसिकच होतं, पण ते मलाच आवडत नाही. म्हणजे माझे ब्लॉग बघायला मलाच आवडत नाही, तर बाकीच्यांना कसे आवडतील, साहजिकच आहे ना. तर म्हणून मग मी स्टॉप केलं होतं आणि तसंही माझा मोबाईल पण खराब झाला होता, त्यामुळं बंद होतं. तर आता केलं कंटिन्यू, बघूया काय होतं आहे कसं होतं आहे. जसे दहा जण तरी माझ्यासारखे नवीन यूट्यूबवर येत असतील नाही का, आपण ब्लॉग चॅनल स्टार्ट करूया, हा चॅनल स्टार्ट करूया, पण करत असतील का? म्हणजे दहा रोज दहा जण जर येत असतील तर किती जण सक्सेसफुल होत असतील किंवा किती जण यूट्यूबर बनत असतील, हा प्रश्न मलाच पडला. ॲक्च्युली तुम्हाला पडला की नाही मला माहीत नाही. तुम्ही कदाचित व्ह्युअर्स असतील, तुम्ही कधी हा विचार केला नसेल की आपण पण यूट्यूबवर व्हिडिओ बनवावे. मी जेव्हा जेव्हा लोकांचे व्हिडिओज बघते ना तेव्हा मला असं वाटतं की आपण पण बनवावं, पण काय बनवावं, कसं बनवावं, आपल्याला लोक बघतील का, हे पण महत्त्वाचं आहे ना. आणि मग असाच विचार करून ना आपण मागं राहतो, म्हणजे बनवतच नाही. लोक बघतील का काय याचंच पहिल्यापासूनच विचार करतो, मग इंटरेस्टिंग काही सापडत नाही. जसं की माझ्यासोबत झाले, मी काय असाच विचार करते की काय करणार आहे, हे जेवले ते जेवले, असं झालं तसं झालं, हे केलं ते केलं, एवढंच दाखवण्यात काही म्हणजे पॉईंट नाही आहे. काय ब हे तर किती लोकं दाखवतात नाही का, पण मग असं पण होतं ना, त्यां ते दाखवतात ते, तर मग त्यांचं चालतं आहे, त्यांचं यूट्यूब चालतं आहे, त्यांचे व्हिडिओज लोक बघतात, मग आपलं का नाही बघणार, असा विचार करून पण मी कदाचित केलं करायला पाहिजे ना. असं तुम्ही पण करत असाल की करायला पाहिजे राव, <clears throat> पण काय करायला पाहिजे हा एक मोठा प्रश्न असतो. काही करायचं यार, जे तुम्हाला वाटेल ते. म्हणजे माझ्यासारखं असं तुम्ही बडबड पण करू शकता किंवा मग ब्लॉगिंग करू शकता. डायरेक्ट सकाळ उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ब्लॉग करायचा, तुम्ही जे काय करता ते. आता काही ना काही माणूस करतच असतं नाही का. आता मी जरी घरात असले तरी मी पण खूप काय करते. सकाळी उठल्यावर सगळ्या गोष्टी म्हणजे स्वयंपाक वगैरे करते, ब्रेकफास्टला करते. मला असं खूप बेसिक वाटतं, पण नाही ते पण करणार झालं लोकांचं. त्यानंतर मी आता फिरायला वगैरे काय कुठं जात नाही, तुम्ही असं सहज चक्कर मारून यायची रानात वगैरे इकडं तिकडं कुठं, त्याचं पण एक मस्त कोणाला तरी आलं वाटतं. असं पण तुम्ही ब्लॉगमध्ये घेऊ शकता बाकीच्या बावळट लोकांना, म्हणजे घरातले नाही बरं का, घरातले शहाणे लोक आहेत, असं बाकी घरातल्यांना बावळट म्हटलं तर तुम्हाला घरातून हाकलून देतील. असंच करायचं आणि काढायचा ब्लॉग.
तर मी पण असंच ठरवलं आहे की असंच काही पण करायचं आणि बनवायचा ब्लॉग. बघू आवडू न आवडू, आपलं काम हे बनवायचं नाही का. आधीच कशाला हे करायचं की काय बनवायचं, कसं बनवायचं, कोणाला आवडेल का, आपला चॅनल चालेल का नाही, चालू दे चॅनल. पण तुम्ही तुम्हाला वाटतंय ना, मनातून बनवावं असं वाटतंय ना, तर बनवा. तर खतरनाक टिप्स दिल्यात ना मी तुम्हाला. ॲक्च्युली टिप्स नाही दिल्या, मी माझाच विचार सांगितला आहे. म्हणजे मला असं वाटतं बाबा, तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही माझ्याकडनं काही शिकावे का, मला काय नाही. पण मी असं सांगते की मला असं होतं आहे राव, यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचे पण बनवायचे काय, मग असं प्रश्न येतो. म्हणजे उत्तर पण भेटतं की काय बनवायला पाहिजे, पण परत अरे ते तर किती बेसिक आहे, लोकं सगळे बनवतात, काय करावं यात संभ्रम सब संभ्रमात आहे मी. माहीत नाही आता काय होईल. हा पोस्ट जर केला मी व्हिडिओ यूट्यूबला तर यूट्यूब मला सगळ्या प्लॅटफॉर्मवरून हाकलून देईल. पण बघूया, तरी पण मी पोस्ट करेल, कारण दुसरं माझ्याकडे काही नाही आहे आणि मला काही सुचत पण नाही आहे सध्या. तर बघा काय वाटलं तुम्हाला ह्या ब्लॉगमधनं, माझी बडबड आवडली का? तर बघू पुढच्या ब्लॉगला काय सुचतं आहे का, किंवा व्लॉगिंग माझ्याच्यानं होणार आहे का, की मी दुसरं काहीतरी करणार आहे का, बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.